Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मराठमोळी पारंपरिक दागिने हे दिसायला नेहमीच सुंदर दिसतात. असे दागिने तुम्हाला काठपदर साडीवर किंवा नऊवारी साडीवर घालता येतात. जोंधळी हार हा देखील महाराष्ट्रीयन दागिन्यांमधील पारंपरिक दागिन्याचा प्रकार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या आकर्षक, नवीन आणि फॅन्सी जोंधळी हाराचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या बुगडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. सध्या असे लेटेस्ट जोंधळी हार खूपच फॅशनमध्ये आहेत. जोंधळ्याच्या आकाराचे छोटे छोटे मणी एकत्र करून अशी पोत बनवली जाते. छोटे छोटे मण्यांपासून बनवलेली ही पोत खूपच नाजूक आणि सुरेख दिसते. 3 पदरीपासून ते 10 पदरीपर्यंत जोंधळी हार बनवला जातो. पूर्वी या हारामध्ये फारशा डिझाईन्स नव्हत्या, पण आता वेगवेगळ्या फॅन्सी पेंडेंटमध्ये हे हार डिझाईन केलेले पाहायला मिळतात. पीकॉक पेंडेंट, चंद्रकोर पेंडेंट, तन्मणी पेंडेंट असलेले असे जोंधळी हार खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश वाटतात. हे असे जोंधळी हार तुम्ही सोन्यामध्ये बनवून घेऊ शकता आणि हे असे जोंधळी हार अगदी कमी सोन्यात बनतात. मल्टी कलर बीड्स आणि वाटी पेंडेंटचे असे जोंधळी हारही सध्या मिळू लागले आहेत. सध्या टेम्पल फिनिशमधील असे डिझायनर पेंडेंट असलेले, बहुरंगी मण्यांमध्ये गुंफलेले असे जोंधळी टेम्पल हारही खूप ट्रेंडमध्ये आहेत. जोंधळी मणी यूज करून मॉडर्न वेअरमध्ये हे हार कस्टमाइज केलेले आहेत. हे असे हार साडीवर, ड्रेसवर, मॉडर्न वेअर कपड्यांवरही खूपच खुलून दिसतात. हे हार हेवी असल्याने अगदी ठसठशीत आणि उठावदार दिसतात. हे असे हार घातल्यावर तुम्हाला इतर दागिने घालण्याची देखील गरज नाही. या टेम्पल हारासोबत मॅचिंग सुंदर असे कानातलेही मिळते, ज्याने तुमचा लुक अगदी कंप्लीट होईल. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.